MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
च्या निवडणुकीच्या रणसंग्रामात शिरूर शहर विकास आघाडी आणि लोकशाही क्रांती आघाडी ह्या दोन्ही आघाड्यांनी परंपरागत गेले 15 ते 20 वर्ष निवडणुका लढवल्या होत्या, परंतु त्या दोन्ही आघाड्या यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात नाहीत. लोकशाही क्रांती आघाडीचे कार्यकर्ते आणि जनता दलाचे जिल्हा अध्यक्ष संजय बारवकर आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, शिरूर नगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात आपण कोणती आघाडी करून उतरला आहात?
आता पहिलं क्लिअर करतो की लोकशाही क्रांती आघाडीचा मी संस्थापक विश्वस्त आहे. मुंबईला रवींद्र धनकांबरोबर मी आघाडी ती रजिस्टर केली, पण मला माहीत नाही मिटिंग झालेली, मला कळलं नाही कधी झाली. त्यामुळं त्यांनी मिटिंग घेऊन डिक्लेअर केलं काही लोकांना घेऊन की आम्ही लढवणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही मिटिंग घेतली, जनता निवडणूक लढवणार. आणि जनता दलाबरोबर आज 5-6 पक्ष आलेले आहेत. म्हणजे आम आदमी पार्टीचे आमच्या अनिल तात्या डांगे शहराध्यक्ष किंवा आणखी इतर काही प्रहार आहे, दुसरी बहुजन मुक्ती पार्टी आहेत, अजून राष्ट्रीय समाज पक्ष आहेत, बरेच पक्ष येत आहेत. पण शिरूर शहर विकास आघाडी आणि लोकशाही क्रांती आघाडी हे दोन मोठे पक्ष आहेत तसं माझ्या दृष्टीने. कारण
शिरूर शहरामध्ये शहर विकास आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश धारीवाल यांनी निवडणुकीच्या रणधुमाळीतून बाहेर राहण्याचं पसंत केलं. तर खरा प्रश्न हा आहे की या निवडणुकीमध्ये गेले 15 दिवस शिरूर शहराचं वातावरण, राजकारण सर्व तापलेलं आहे. शहराचे मुख्य प्रश्न यातून सुटतील, या मुख्य प्रश्न आहेत ते सुटतील का?
सुटतील. प्रकाश शेठ असताना प्रश्न सुटतील, कारण रसिकभाऊ धारीवाल आणि प्रकाश शेठ धारीवाल यांनी अनेक वर्ष या शहराचं नेतृत्व केलं. ते असतानाही होते, म्हणजे फार नगरसेवकांचे मर्डर इथे झाले शिरूरमध्ये. हा फार मोठा प्रश्न महाराष्ट्र देशात घातला. म्हणजे त्यामुळं ते आंतरराष्ट्रीय उद्योजक आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला रिस्पेक्ट आहे, पण प्रश्न सुटतील. नवीन आम्ही आहोत सोडवायला.
शिरूर शहरात सर्व पक्षीयांची आघाडी करून प्रकाश धारीवाल यांनी निवडणुका लढवल्या. यावेळेस प्रथमच राजकीय पक्षाच्या चिन्हावर निवडणुका होत आहेत, याकडे आपण कसं बघताय कार्यकर्ता म्हणून?
एकदम चांगलं. माझ्या 35-40 वर्षाच्या आयुष्यात मला पहिल्यांदा आनंद झाला की राजकीय पक्ष चिन्हावर उतरले. म्हणजे प्रकाश भाऊंनी सोडल्यामुळं एक चांगली गोष्ट आली आणि त्याच्यामुळं छोट्या छोट्या पक्षांना किंवा इतर, आणि ते सर्व पक्ष नाही करत, हे पहिलं खोटं आरोप, ते ठराविक पक्षांना बोलवतात. हा माझा त्यांच्यावर आज पण आरोप, ते जरी निवडणूक सोडून घेतलेले असले तरी ते काँग्रेस प्रणित जे आघाडीत त्या लोकांना बोलवतात, भाजप किंवा इतर आमच्यासारख्या छोट्या छोट्या पक्षांना ते बोलवत नसतात. पण ते सर्व पक्ष चुकीचा शब्द आहे.
संजय बारवकर यांनी आपले मनोगत व्यक्त केलं आहे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.